काही नाही. आणि मतभेद जर तुम्ही केला की त्यांना हाणतो तुम्हाला काय कळत तुम्हाला तुम्हाला सरळ सांगा तुम्हाला, तुम्ही दोघांनी अनुभव घेतलेला आहे. पहिले गजू आमच्याकडे होता, मध्यंतरी दोन वर्ष गेला होता, वापस पुन्हा लगेच आला. आणि हे तिकडे होते, तिकडून इकडे आले. दोन्हीकडचा तुम्ही अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हाला तुम्ही दोघं तर चुकून जाईल मला माहिती आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात ज्याचा कोणाचा चांगला असेल, साहेब बघतील पूर्ण. भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे की बाबा सर्वे करा, हे करा, ते करा, करतील. दोघे सारखे असतात, उन्नीस बीस असाल, पण ज्याचा योग्य चालेल, लोकांमधून ज्याचा आवाज येईल की बाबा ह्याला तिकीट द्या, त्याला तिकीट देण्याचं काम ashokraochavan करतील. आणि तुम्ही दोघांनी एकोपाने राहावं लागेल. कुणीही अध्यक्ष झाला तर दोघांना एक राहावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला इथं कंधार लोह्यामध्ये आपल्याला चांगलं राहायचं असेल, भविष्य आपलं चांगलं ठेवायचं असेल, तर तुम्हाला दोघांना एकत्र राहून कुठलाही मतभेद न करता, मनभेद न करता दोघांनी मिळून वीसच्या वीस जागा निवडून आणल्या पाहिजे. त्याकरता दोघांनी ताकदीने मदत केली पाहिजे. तुमच्या मागं ashokraochavan साहेब तन मन धनाने सगळ्यांनी साम दाम दंड भेद सगळे घेऊन तुमच्या मागे प्रत्येक ठेवा. तुमच्या त्यावेळेस कंधारमध्ये सगळं सापडलेलं आहे. मागच्या वेळेस खासदार केला भिंगे होता म्हणून निवडून आला तुम्ही, आणि यावेळेस तुम्ही तिघजण उभारले म्हणून त्याने यावेळेस आमदार झाला, नाही तर आमदारच झाला नसतो लक्षात ठेवा. तुमच्या चुकीमुळे झालं लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्यांची बेरीज केली तर एक लाख साठ हजार बेरीज होते. त्याच्यामुळं यावेळेस ताकदीने लढायचंय, कुठलाही मतभेद ठेवायचा नाहीये. चंद्रसेन पाटील तुम्हाला महाकोळी चांगलं बघा, तुम्ही इकडं इकडं आपले जे सावरगाव आहे ते चांगलं बघा, कलंबर तुम्ही बघा, सगळेजण वाटून घ्या, एकेकाने वाटून घेऊन. अध्यक्षांकरता भारतीय जनता पक्षाची अट होती की पंचेचाळीस वर्षाचा अध्यक्ष पाहिजे, पण कंधार लोह्याकरता साहेबांनी खास बाब म्हणून सांगितलं, हा मतदारसंघ जरा खास आहे, त्याकरता अध्यक्षाची अट बाळगळा. त्याच्यामुळे सगळे पन्नास पंचावन्नचे अध्यक्ष केलेले आहेत आपण सगळेजण, आणि सगळे ताकदवर अध्यक्ष आहेत. त्यामुळे येणारी ही नगरपालिका असो की जिल्हा परिषद असो, कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाचा आपला झेंडा या सगळ्या ठिकाणी फडकला पाहिजे. याकरता सगळेजण मिळून ताकदीनं आज शपथ घेऊन आपण सगळेजण एक वचनी एक सांगूत की साहेबाला वचन देऊत की बाबा येणाऱ्या काळामध्ये कुठलाही मतभेद न ठेवता, कुठलंही भांडण न ठेवता, काही न ठेवता आम्ही येणारी ही नगरपालिका असो की जिल्हा परिषद असो की पंचायत समिती असो, ती आम्ही ताकदीने लढून आणूत. मित्र, अजून एक आनंदाची गोष्ट आहे, आपल्या बावनकुळे साहेबांनी परवा ठराव आणला कॅबिनेटमध्ये, हे जसं नगरपालिकेला दोन कॉप मेंबर आहे, तसं पंचायत समितीला पण दोन कॉप मेंबर आणणार.
तेच आहे, ते तर आहेच आहे, पण जिल्हा परिषदला पण पाच कॉप मेंबर आपल्याला घ्यायचे. एखादा विसरून जायला त्याचाही विचार साहेब करतील. त्याच्यामुळं तुम्ही काही फिकीर करू नका. येणाऱ्या काळामध्ये ताकदीने लढू आणि साहेबाला गिफ्ट म्हणून आता येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला साहेबाचा वाढदिवस आहे, त्याची गिफ्ट म्हणून तुम्ही लोहा नगरपालिका पुढे निवडणूक झाल्यानंतर साहेबाला गिफ्ट द्यावी अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद आदरणीय राजूरकर साहेब. आपला आशीर्वाद आणि आपली साथ जर आमच्या सर्व अध्यक्षांच्या सोबत असेल. तर.